प्रतापराव जाधव यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या मेहकरमध्येच त्यांचाच पराभव झाला. चला तर बघूया काय मॅटर आहे. नमस्कार मंडळी, Youth मध्ये आपलं स्वागत आहे. मेहकर मतदारसंघाचा इतिहास बघितला तर 1995, 1999 आणि 2004 असे सलग 3 टर्म प्रतापराव जाधव शिवसेनेचे आमदार म्हणून निवडून आले. 2009 मध्ये ते बुलढाणा जिल्ह्याचे खासदार झाले. नंतर त्यांचे निकटवर्तीय मानले जाणारे संजय रायमुलकर मेहकरचे आमदार झाले. ते सुद्धा 2009, 2014 आणि 2019 असे 3 टर्म आमदार होते. प्रतापराव जाधव येथून खासदार झाले, आमदार झाले आणि केंद्रात मंत्री सुद्धा झाले. त्यामुळे मेहकर हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. शिवसेना पक्षफुटीनंतर हा शिंदेच्या शिवसेनेकडे गेला. त्यामुळे मेहकरमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होता. येथे शिंदे गटाचे संजय रायमुलकर विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे सिद्धार्थ खरात असा सामना होता. मात्र ठाकरेंनी आपला बालेकिल्ला परत आणण्यास सक्षम राहिले. त्याचं कारण म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला ठाकरे गटाचे नरेंद्र खेडकर यांना मेहकरमधून चांगली लीड मिळाली होती. घाटावरती सर्वच मतदारसंघामध्ये खेडकर हे आघाडीवर होते, मात्र घाटाखाली ते पिछाडीवर गेले व त्यांचा पराभव झाला. संजय रायमुलकर यांचे पराभवाचे कारण बघितले तर न झालेला विकास. 2.5 वर्ष शिंदे हे मुख्यमंत्री होत असताना सुद्धा संजय रायमुलकर हे मतदारसंघामध्ये पाहिजे तसा निधी आणू शकले नाही, असे स्थानिक पत्रकारांच्या माहितीनुसार म्हणण्यात येत आहे. त्यामुळे येथील मतदार नाराज असल्याचे सांगण्यात येत आहे. दुसरं कारण म्हणजे नरेंद्र खर्डेकर यांनी लावलेली प्रचारामध्ये ताकद, आपले कनेक्शन, जुने मतदार कसे बाहेर काढायचे यामध्ये ते यशस्वी ठरले. उद्धव ठाकरेंनी सुद्धा येथे चांगला जोर दिला, त्यामुळे ते आपला गड परत आणण्यास यशस्वी ठरले. या सर्व कारणांमुळे प्रतापराव जाधव आपल्याच बालेकिल्ल्यामुळे मध्ये पराभूत झाले असे म्हणण्यात येत आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.